नमस्कार मंडळी, Youthमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहे कोण मारणार अकोट विधानसभा मतदारसंघामध्ये बाजी. अकोला जिल्ह्यातील अकोट मतदारसंघ या तिहेरी लढत दिसत आहे. यामध्ये भाजपकडून 6 टर्म निवडून आलेले आमदार प्रकाश भारसाकडे हे रिंगणात आहेत आणि दुसरीकडे काँग्रेसकडून महेश गंगणे यांना उमेदवारी दिली आहे आणि वंचितचे दीपक बोडके हे रिंगणात आहे. या मतदारसंघाचा इतिहास बघितला तर या मतदारसंघामध्ये 1990 पासून तर 2009 पर्यंत शिवसेनेचे आमदार होते. मात्र 2014च्या निवडणुकीमध्ये प्रकाश भारसाकडे यांनी बाजी मारली. प्रकाश भारसाकडे 1990 ते 2004 शिवसेनेकडून दर्यापूरचे आमदार होते. 30 वर्षाचा असलेला अनुभव त्यांच्या प्रचारामध्ये आघाडी निर्माण. मात्र काँग्रेससुद्धा प्रचारामध्ये मागे नाही. काँग्रेसचे महेश गगणे यांची लोकांसोबत असलेला ग्राउंड कॉन्टॅक्ट आणि विकासाची भावना, त्यामुळे त्यांना लोकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. उमेदवार आहेत वंचितचे दिलीप बोडके. अकोट मतदारसंघात बौद्ध समाज आणि मुस्लिम समाज यांचे मतदान निर्णायक ठरते. 2019च्या निवडणुकीनुसार वंचितचे संतोष रहाटे 2 नंबरला होते. 2024ची निवडणुकीमध्ये लोकांचा प्रकाश भारसाकळेबद्दल असलेली नाराजी त्यांना अडचण निर्माण करू शकते. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये अभय पाटील यांना अकोट मतदारसंघातून चांगली लीड मिळाली होती. स्थानिक पत्रकारांच्या माहितीनुसार मतदारसंघात रखडलेला विकास आणि बेरोजगारी, त्यामुळे मतदारसंघात अटीतटीची निवडणूक होणे यात काही शंका नाही. येणाऱ्या निकालामध्ये कळेलच कोण मारणार बाजी म्हणून. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.